Sandhya' Marathi Recipe आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हरभऱ्याची भाजी दाखवणार आहे, ते पण सुकी वाळलेली. हे बघा, खूप जणांना आवडते ही भाजी आणि खूप फेवरेट आहे माझी, तर नक्की एकदा करून बघा, खूप छान लागते. ही खेड्यापाड्यात तर खूप खूप आवडीनं खातात. तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करून बघा आणि टेस्ट पण खूप छान लागते. मी घेतलेली आहे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे, लसण घेतले मी पाच सहा आणि काप करून घेतलेलं आहे लसण आणि डाळसुद्धा मी घेतलेली आहे. हे बघू शकता, फक्त पंधरा वीस मिनटं मी भिजत टाकली, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता फोडणी मी कशी करते ते तुम्हाला दाखवणार आहे. आता मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि मिरच्या मी याच्यामध्ये टाकणार आहे. फक्त हिरव्या मिरच्याचीच आपल्याला करायची आहे आणि टेस्ट पण खूप छान लागते, त्याच्यासाठी तुम्ही नक्की ट्राय करा. जास्त तिखट तुमच्यानुसार घ्या की तुम्हाला किती आवडतं काही नाही. आणि मी लसण पण टाकलेलं आहे, कोथिंबीरसुद्धा ॲड केली याच्यामध्ये आणि थोडंसं मीठ, हे बघा मीठ चवीपुरतं मी याच्यामध्येच ॲड केलं. मी बारीक करून घेणार आहे. हे बघू शकता मी वाटण केलेलं आहे आणि या भाजीमध्ये आपल्याला जास्त पाणी बिलकुल नाही टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कशी करणार आहे ते. आता मी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये दोन माप. आता आपल्याला गरम झाल्यानंतर हे लसण आपण चिरलेलं लसण याच्यामध्ये टाकायचं आहे आणि छान व्यवस्थित करायचं आहे लालसर होईपर्यंत. हे बघू शकता मस्त लालसर झालेला आहे लसण आपला. आता याच्यानंतर आपल्याला जे वाटण केलेलं आहे हिरव्या मिरच्याचं ते ते टाकायचं आहे. बघा मस्त छान फ्राय करून घ्यायचं. आता छान आपल्याला व्यवस्थित करायचं आहे, शिजवायचं आहे. हे बघू शकता आता मी थोडीशी हळद टाकणार आहे याच्यामध्ये आणि थोडंसं मीठ, मीठ तर आपण याच्यामध्ये घातलेलं आहे, थोडंसं मीठ तुम्ही टाकू शकता, जास्त नाही, थोडंसंच घाला. डाळ टाकायची आहे, जास्त शिजून नाही घ्यायची आहे, कच्चीच ठेवायची आहे थोडीशी. आणि छान आपल्याला हलवून घ्यायचं आहे. पाणी फक्त थोडंसं टाकायचं आपल्याला, फक्त डाळ किंचित शिजली पाहिजे, जास्त नाही. आणि थोडंसंच पाणी टाकायचं आहे, जास्त नाही. आता हे बघू शकता मी किती कमी टाकलेलं आहे पाणी. आता छान आपल्याला डाळ असंच त्या पद्धतीनं शिजवायचं आहे. कमी गॅसवर मस्त दोन तीन वेळेस चांगलं शिजू द्या आणि कच्ची डाळ आहे ना थोडीशी कच्ची ठेवा आणि मग आपल्याला हरभऱ्याची भाजी टाकायची आहे आणि मस्त लगे. आणि जास्त पाणी बिलकुल ॲड करू नका या भाजीला, थोडंसंच लागतं. नक्की ट्राय करून बघा. हे बघू शकता, हे बघा मस्त आपल्याला डाळ आता शिजली का बघायची आहे. थोडीशी कच्ची जरी असली ना तरच ती हे करू शकताय. बघा छान शिजलेली आहे आपली डाळ. तर त्याच्यानंतर आपल्याला ही भाजी टाकायची आहे हरभऱ्याची. हे बघा छान लागेल, टेस्टसुद्धा छान लागते खायला आणि खूपच भारी लागते. भाकरीवर तर खूपच टेस्ट याची भारी लागते. हे नक्की तरी एकदा तरी करून बघा तुम्ही. आणि मस्त आपल्याला ठेवायचं आहे आता. खमंग वास सुटलेला आहे, बघू शकता आता. आता आपल्याला मस्त छान एक थोडंसं झाकण ठेवायचं पाच मिनटं आणि थोडंसं झाकण ठेवल्यानंतर पाच दहा मिनटंच ठेवायचे, मस्त छान होते. हे बघू शकता आता आपली भाजी, हे बघा खूपच भारी झालेली आहे. नक्की नक्की ट्राय करा तुम्ही आणि आवडीनं सुद्धा तुम्ही खाणार आणि इतकी छान लागते ना, फक्त पाणी आणि व्यवस्थित करा, त्या भाजीची चव खूप छान लागते. नक्की ट्राय करा, एकदा तरी कमेंट करून लिहून पाठवा ही भाजी कशी लागते, खूप छान लागते.